नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी प्रधानवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जॅकी ब्याण्णव अठरा हरभऱ्याच्या जातीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता आपलं सोयाबीनचं शेत हे खाली झालेलं आहे. यामधली सोयाबीन आपण कापणी केलेल्यानंतर आता आपल्याला हरभऱ्याची पेरणी योग्य वेळी करणं गरजेचं आहे. आता रब्बीमध्ये हरभऱ्याचं पेरणी करण्याची गरज म्हणजे आपल्याला योग्य वेळ कोणती राहील ते यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला बघू शकता तुम्ही, आता आठ ऑक्टोबर महिना चालू आहे. आपल्याला नोव्हेंबरमध्ये दीपावलीच्या नंतर थोडी थोडी थंडी जाणवायला सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हरभऱ्याची पेरणी थंडी लागत्या वेळेस पेरणं गरजेचं आहे, कारण हरभरा उगायला थोडी गरमी लागते आणि गर उगल्याच्या नंतर ज्यावेळेस त्यावरती फुलं प्रक्रिया ते होण्यासाठी त्याला एकदम थंडीचं असं वातावरण लागतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हरभऱ्याची पेरणी एक नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबरच्या दरम्यान बेस्ट पेरणी आपली टायमिंग राहील. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्याला पेरणीपूर्वी आता हे शेत बघू शकता तुम्ही, पूर्णपणे असं खाली आहे. यामध्ये आपल्याला हरभरा पेरण्यासाठी सोपी आणि सरळ पद्धत आपण शेतकऱ्यांना सांगणार आहोत. आता तुम्ही आता शेतकरी हे पेरणी सोयाबीन असो, हरभरा असो, कोथली, गहू, इतर ज्वारी सर्व पेरणी ही ट्रॅक्टर पद्धतीने करतात. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आता तुम्हाला कमी खर्चात पेरणी कशी होणार याची आपण थोडक्यात माहिती देणार आहोत. तुमच्याकडे जर तुम्ही ऑलरेडी हा उपाय करत असाल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या शेतामध्ये आपल्याला थोडंफार तण दिसतंय, म्हणजे गवत दिसतंय. आता आपल्याला एक महिन्याच्या कालावधीपर्यंत हे गवत थोडंफार मोठं होऊ शकतं. यामध्ये आपल्याला अगोदर तणनाशक हाणून घेणं गरजेचं राहील, ज्या शेतकऱ्यांच्या शेतात गवत वगैरे आहे. तर तर शेतकरी मित्रांनो, आता आपण ट्रॅक्टरना पेरणीसाठी जे शेतकरी काय करतात, आता सोयाबीन निघाल्यानंतर त्यामध्ये रोटर वगैरे हाणतात. तर शेतकरी मित्रांनो, रोटर सोयाबीनच्या शेतामध्ये हाणायचं नाही, कारण सोयाबीनचं शेत हे ऑलरेडी तुडलेलं असतं, ते निब्बर झालेलं असतं आणि रोटर हाणल्याच्या नंतर अजून ते निब्बर होतं. आपल्याला हरभरा हा खोलीवर पेरण्यासाठी रान भुसभुशीत, जमीन भुसभुशीत लागते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला डायरेक्ट काय करायचं, आता यावरती तुम्ही बघू शकता असं थोडंफार आपल्या शेतात जर तण असेल यावरती तणनाशक हाणून घेतल्यानंतर आपल्याला हरभरा डायरेक्ट त्यामध्ये पेरायचा आहे. हरभरा पेरल्यानंतर तुम्ही वरून ट्रॅक्टरकडून रोटर मारून घ्या. रोटर मारल्यानंतर हरभरा कुठेही आपला व्यवस्थित जशाचे तसा पेर उगतोय, कारण त्यानंतर आपला त्याच्यात अजून एक फायदा आहे की तो रोटर हाणल्याच्या नंतर डुकराला सापडत नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपली झाली पेरणी. आता पेरणीच्या अगोदर काय नियोजन करायचं आहे, आता यामध्ये तुम्ही बघू शकता, आता एकरी आपल्याला पोटॅश आणि सुपर फॉस्फेट एक पन्नास पन्नास किलोचा आपण एक एकरसाठी आपण खत अगोदर टाकून ठेवणं गरजेचं आहे. कधी टाकायचं आहे ते आपल्याला पेरणीच्या आठ ते सात दिवसाच्या अगोदर आपल्याला एक एकरमध्ये शिपायचं आहे. शिपल्याच्या नंतर त्यांनी काय होतं आहे की आपल्याला लागू व्हायला आपल्याला वीस बावीस दिवस त्याच्यासाठी लागतात. तर शेतकरी मित्रांनो, ते खत आपल्याला कामी कधी येते? हरभरा पेरायच्या आठ दिवसांनी अगोदर टाकल्याच्या नंतर त्याला तिथून आपल्याला अजून बारा ते तेरा दिवस आपल्याला खत लागूसाठी भेटतात. म्हणजे आपला हरभरा पेरायला पेरल्याच्या नंतर आपला हरभरा दिसायला पाच ते सहा दिवसात सुरुवात होते. सहा दिवसात सुरुवात झाल्यानंतर आपला हरभरा ताशी लागण्यासाठी आपल्याला कंप्लीट दहा ते अकरा दिवसाचा कालावधी लागतो. त्या टप्प्यामध्ये आपलं एकदम ॲक्युरेट आपण जे सुपर फॉस्फेट आणि हे खत फेकलेलं आहे ते आपल्याला टायमिंगला लागू होतं. त्याच्यानंतर आपण हरभरा पेरणी संघ आपण कुठलीही एक एकरच्यासाठी एक बॅग पेरतो पन्नास किलोची, ज्या शेतकऱ्यांच्या बजेटनुसार शेतकरी पेरतात. त्यामध्ये वीस झिरो तेरा असू शकतं, दहा सव्वीस सव्वीस असू शकतं, डी ए पी असू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, आता ते डी ए पी आपण पेरल्याच नंतर तुम्ही म्हणताल एक एकरला तीन थैल्या खत होईल. तर शेतकरी मित्रांनो, फुलं येण्याच्या अगोदर जे आपण सुपर फॉस्फेट आणि पोटॅश हे खत टाकलेलं आहे याचा फायदा आपल्याला फुलं येण्यापर्यंत हरभऱ्याला उपयोग होतो, म्हणजे त्याची वाढ व्यवस्थित होते. आणि आपल्याला पाण्याचं नियोजन कसं करायचं आहे आपण त्याचीही माहिती जाणून घेणार आहोत. ज्यावेळेस शेतकरी मित्रांनो तुम्हाला आपल्या हरभऱ्याच्या झाडाला एक दोन तीन असे काही एक टक्केवारी फुलं दिसायला सुरुवात झाली की शेता शेतकऱ्यांनी त्याच्यासाठी त्याला पाणी द्यायचं आहे. आणि पाणी देताना शेतकरी मित्रांनो आपल्याला तुषार पद्धतीनं अजिबात पाणी द्यायचं नाही, कारण तुषार पद्धतीनं हरभऱ्याला पाणी हे घातक ठरलं जातं शेतकरी मित्रांनो. का तर हरभरा हा त्यावरती ऑलरेडी आम असते, म्हणजे आपल्याला तो शेतातून आपण पॅन्ट वगैरे वर करून गेल्यानंतर आग होते, तर ती आग एक महत्त्वाची हरभऱ्यासाठी ठरते, कारण त्याने आळ्या कमी लागतात आणि त्याच्यातून जे अन्नद्रव्य हवेतून शोषण्याची क्षमता ती हरभऱ्याच्या जातीमध्ये असते. कारण हरभऱ्याला तुम्ही बघू शकता उपटल्यानंतर खाली मुळ्याला छोट्या छोट्या गाठी अशा असतात, त्याच्यामध्ये ते युरियाचं प्रमाण जास्त साठवून ठेवतं आणि जे पोषक आहार आहे तो वरती फळांपर्यंत पोहोचवतं. तर शेतकरी मित्रांनो, आपला हा झाला आपल्याला पाणी द्यायचा पर्याय. पाणी आपल्याला द्यायचं कशाने की तुमच्याकडे जर तुषार वगैरे असेल तर छेडीवर छेडी जोडून समोर मोकळ्या पद्धतीने पारंपरिक पाणी आपल्याला द्यायचं आहे. आता आपण ज्या हरभऱ्यासोबत एक एक एकरसाठी एक बॅग पेरलेले याचा उपयोग आपल्याला कधी होतो, तिथून पंचवीस दिवसाच्या आसपास आपल्याला त्याचा उपयोग व्हायला दिसतो. म्हणजे आपला हरभरा हे करेक्ट फुलाच्या कालावधीमध्ये असताना आपल्याला ते एक एक आपली एकरची बॅग ही हरभऱ्याला लागू होते शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आपल्याला शेतीसाठी आपल्या हरभऱ्याचं उत्पन्न शंभर टक्के जास्त मिळू शकतं. आणि आपल्याला हरभऱ्याची जाती जॅकी ब्याण्णव अठरा ही एक एक आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अति उत्कृष्ट अशी जात आहे, एकदम योग्य आणि एकदम मुनाफा देणारी जात आहे. उत्पन्नही तिचं चांगलं आहे. जर आपलं नियोजन योग्य राहिलं तर आपल्याला कमीत कमी एकरला आठ ते दहा क्विंटल आपल्याला हरभरा शंभर टक्के होतो. शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपल्याला हरभऱ्याचं नियोजन करायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जॅकी ब्याण्णव अठराचे जर अनुभव घेतला असेल त्याची माहिती कमेंटमध्ये नक्की द्या की एक एकरचा तुमचा ॲव्हरेज कितीपर्यंत आहे. तुम्ही पाणी कोथले कशा पद्धतीने देतात त्याची माहिती आम्हाला द्या. कारण जर तुम्ही तुषारना पाणी देत असाल तर आजपासून तुषारचं पाणी हरभऱ्याला बंद करा, कारण त्याची आम धुवून जाता कामा नये. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, आमच्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यामध्ये आपण अजून हरभऱ्याची पेरणी कशी करायची याचीही माहिती जाणून घेणार आहोत. पुढे आपण त्याच्यासाठी व्हिडिओ बनवणार आहोत. हरभरा उगल्यानंतर त्याच्यावर आपल्याला काय काय काम करायचे याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. एकदम कमी खर्चात एकदम जास्त उत्पन्न आपल्याला मिळवायचं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब शंभर टक्के करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण पुढे यामध्ये अजून भरपूर हरभऱ्यावरली औषधी, हरभरा काढणीची प्रक्रिया, हरभरा फुलामध्ये आल्यावर कुठले औषध आणायचे, हरभऱ्याचे तणनाशक वगैरे असतील तर त्याचीही माहिती आपण आमच्या या चॅनलवरती देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.